नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत सोमवार दिवस आहे, 800 मीटरचं ग्राउंड आखलेलं आहे आणि ताबडतोब या मुली आपलं 800 मीटरचं रनिंग हे सुरू करणार आहेत. तर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आजचं जे टायमिंग आहे ते खूप महत्वाचं आहे, कारण का उद्या मंगळवार आहे आणि मंगळवारी यांची पालक मिटिंग आहे. पालक मिटिंगला प्रत्येकाचे पालक येणार आहेत, त्यामुळं या पालक मिटिंग मध्ये ज्या मुलींनी अगोदर भरती दिलेली आहे, भरतीमध्ये कोणी 2 मार्कावून, 3 मार्कावून, 4 मार्कावून ज्यांचं सिलेक्शन हुकलेलं आहे, अशा फक्त जुन्या मुलींचीच पालक मिटिंग उद्या ठेवलेली आहे. आणि बाकीच्या ज्या मुली आहेत ज्या त्यांची पालक मिटिंग सेकंड फेज मध्ये म्हणजे 1 ते 5 तारखेच्या दरम्यान त्यांची पालक मिटिंग होणार आहे. तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे पालकांना आपल्या पाल्याचा फिजिकल आणि लेखी दोन्हीही गुण हे आपल्या LED बोर्डवर पाहायला मिळणार आहेत. कारण का की सगळ्यांच्या तुलनेत आपला पाल्य कोणत्या रेंजमध्ये आहे, त्याला किती मार्काची प्रगती झालेली आहे आणि प्रगती होत नसेल तर काय प्रॉब्लेम आहे, याच्यासाठी पालकांशी सुसंवाद साधण्यासाठी आम्ही पालक मिटिंगचं आयोजन केलेलं आहे. आणि ज्या जुन्या मुली आहेत, ज्यांनी गेल्या वर्षी भरती दिलेली आहे, अशा पालकांना जरी मोबाईलवर फोन करण्यात आलेला आहे, कोणाचा फोन लागला नसेल तरी ग्रुपवर पण मेसेज टाकण्यात आलेला आहे. आणि जर ग्रुपवरचा मेसेज नाही बघण्यात आला तर युट्यूबवर जाऊन हा म्हणजे आजचा व्हिडिओ बघितला तरी पण पालकांनी उद्याच्या पालक मिटिंगला हजर व्हायचं आहे. परंतु परत एकदा सांगतोय, फक्त गेल्या वर्षी ज्या मुलींनी भरती दिलेली आहे एवढ्याच पालकांनी यायचं आहे, बाकीच्या पालकांची मिटिंग ही सेकंड फेज मध्ये आहे. तर आता या मुलीमध्ये आपण पाहत आहोत इथं असंख्य अशा मुली या ट्रॅकवर उभ्या राहिलेल्या आहेत. परंतु मित्रांनो याच्यामध्ये किमान 22 ते 24 मुली तुम्हाला आउट ऑफ आलेल्या दिसतील, कारण का एवढा त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स हा आज म्हणजे उत्साह भरलेला आहे. आणि आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा.
एक मिनिट कंप्लीट. एक मिनिट कंप्लीट. बहुत खराब. 8, 9, 10, 11, 12, 13, 15, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24.
तू घालून सगळ्यांना सांग रेस क्रॉस करा म्हणून.
रेस क्रॉस करा, रेस क्रॉस करा सगळे, रेस रेस.
241, 242, 243, 244, 245, 247, 248, 250, 251, 52, 53, 254, 55, 56, 257, 258, 259, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 310, 311, 312, 313, 314, 15, 317, 323, 325.